श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहते. प्रत्येकाला इतके पैसे हवे असतात की त्याला कधीही कशाचीही कमतरता भासू नये. पण जर फक्त इच्छा करून पैसा मिळाला असता तर या जगात एकही गरीब माणूस राहिला नसता. लाखो लोक दिवसरात्र कष्ट करतात, घाम गाळतात, स्वप्नाच्या मागे धावतात, तरीही त्यांच्या मुठी रिकाम्या राहतात. का? कदाचित ते इतरांसारखे विचार करत असल्याने. पण मित्रांनो, गर्दीमुळे विजय कधीच मिळत नाही. खरा यश त्यांनाच मिळतो जो गर्दीपेक्षा वेगळा विचार करतात. त्यांचा दृष्टिकोन विरुद्ध असतो, पण प्रभावी असतो. 2300 वर्षांपूर्वी असा एक माणूस होता. जग त्यांना कौटिल्य किंवा चाणक्य म्हणून ओळखते. त्यांनी त्या काळात अर्थशास्त्र नावाचे एक पुस्तक लिहिले, जे अजूनही श्रीमंत होण्याचे गुरुकिल्ली आहे. पण मनोरंजक गोष्ट म्हणजे ते पैसे कमवण्याचे उलटे नियम सांगतात, सरळ नियम नाहीत. असे नियम जे प्रत्येकाच्या पसंतीचे नसतात, पण ज्याला समजते तो स्वतःहून येतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चाणक्यचे 10 उलटे नियम सांगणार आहे. जर तुम्ही त्याचे योग्य पालन केले तर पैसा तुम्हाला आयुष्यभर सापडेल. आणि हो, व्हिडिओच्या शेवटच्या भागात तुम्हाला एक बोनस फॉर्म्युला सापडेल, जो इतका धोकादायक आहे की जर तुम्ही तो स्वीकारला तर तुमचे विचार, तुमचे नशीब आणि तुमचे जग बदलेल. तर चला मित्रांनो, त्या विचारसरणीसाठी सज्ज व्हा जे तुम्हाला गर्दीपेक्षा वेगळे बनवेल आणि तुम्हाला यशाच्या त्या उंचीवर घेऊन जाईल जेथे पोहोचण्याचे प्रत्येकाचे स्वप्न असते. पण फक्त तेच पोहोचतात जे चाणक्याचे धोरण मनापासून समजून घेतात. चला सुरुवात करूया. चला प्रवास सुरू करूया. फॉर्म्युला 1 म्हणजे पैसे कमवणे तर आधी पैसे सोडून द्यायला शिका. हो मित्रांनो, हे विचित्र वाटतं, पण चाणक्य हा पहिला उलटा नियम आहे. तो म्हणतो की जो सतत पैसा धरून ठेवतो तो कधीही मोठा होऊ शकत नाही. कारण पैसा तेव्हाच वाढतो जेव्हा तो वाहतो, जेव्हा तो जमिनीत बीजासारखा पेरला जातो. पण आपण काय करतो? बचत करतो, कापा, घाबरा, सर्वत्र खर्च करू नका, जोखीम घेऊ नका, सुरक्षित राहा. पण चाणक्य म्हणतात की जर तुम्हाला खरोखर मोठे व्हायचे असेल तर गुंतवणूक करायला शिका. तुमच्या स्वप्नात, तुमच्या कामात, तुमच्या कल्पनेत. कल्पना करा की एक माणूस दररोज चहा विकतो आणि दर महिना 2000 रुपये वाचवतो. पण जर त्याने तेच 2000 रुपये एका चांगल्या स्टॉल, बॅनर किंवा अतिरिक्त मदतीसाठी गुंतवले असते तर त्याचा नफा पाचपट होऊ शकला असता. जर तुम्ही पैसा एका बॉक्समध्ये ठेवला तर ते सडेल, पण जर तुम्ही ते जमिनीत ठेवले तर ते झाड होईल. खऱ्या आयुष्यातला सल्ला: जर आज तुमच्याकडे 1000 रुपये असतील तर ते कसे गुणाकार करता येईल याचा विचार करा. शिक्षणात गुंतवणूक करा, मार्केटिंगमध्ये गुंतवणूक करा, साधनामध्ये गुंतवणूक करा. बचत करण्याऐवजी धोरणात्मक खर्च करणे हा खऱ्या संपत्तीचा मार्ग आहे. सूत्र सांगा, जर तुम्ही जास्त काम केले तर तुम्ही गरीबच राहाल. पण पूर्णपणे उलट आहे, नाही का? कारण आपल्याला लहानपणापासून शिकवले गेले आहे की कठोर परिश्रम हीच यशाची गुरुकिल्ली आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. दिवसरात्र काम करा, घाम गाळा. पण चाणक्य म्हणतात की काम करू नका, काम पूर्ण करा. का? कारण एक वेळ येते जेव्हा तुम्हाला मंजूर नाही तर मास्टर माइंड बनावे लागते. जर तुम्ही प्रत्येक लहान मोठे काम स्वतः करत असाल तर तुम्ही व्यवसाय करत नाहीत आहात, तुम्ही फक्त एक पुरुष कारखाना चालवत आहात. चाणक्याने चंद्रगुप्तला शिकवले होते की राजा कधीही स्वप्न स्वतः तलवार उचलत नाही, तो सैन्य बनवतो आणि ज्याला पैसे कमवायचे आहेत त्यांनीही तेच करावे लागते. एक प्रणाली तयार करा. एक संघ तयार करा. प्रतिनिधीमंडळ शिका. वास्तविक जीवनातील टीप: जर तुम्ही एखादी सेवा किंवा उत्पादन विकले, तर स्वतःला विचारा, ते स्वयंचलित केले जाऊ शकते का? सहाय्यक किंवा साधन मदत करू शकते का? मी वेळ आणि ऊर्जा कुठे वाचवू शकतो? लक्षात ठेवा, पैशाच्या मागे धावल्याने पैसे कधीच मिळत नाहीत. जेव्हा तुम्ही प्रणाली तयार करता, तेव्हा पैसे आपोआप येतात. सूत्र तिसरा: प्रथम नाव कमवा. मग पैसे कमवा. आपोआप येतील. आज लोक म्हणतात पैशाच्या मागे धावा, पण चाणक्य म्हणतात ओळखीच्या मागे धावा. कारण जेव्हा तुम्ही नाव कमवता, तेव्हा पैसा दार ठोठावतो. जग फक्त त्यांनाच आठवतो ज्यांच्याकडे प्रतिष्ठा आणि ओळख आहे. कल्पना करा की बाजारात दोन दुकाने आहेत. एक नवीन आणि अज्ञात आहे. दुसरी अशी आहे जी सर्वांना परिचित आहे. तुम्ही कुठे जाणार? ओळख म्हणजे लोकांच्या हृदयात स्थान निर्माण करणे, त्यांचा विश्वास मिळवणे आणि हे तेव्हाच घडते जेव्हा तुम्ही खचून न जाता प्रामाणिकपणे आणि मनापासून सतत मूल्य देत राहता. खऱ्या अर्थाने टीप: आज वैयक्तिक ब्रँडिंगचा काळ आहे. सोशल मीडिया असो, स्थानिक बाजारपेठ असो किंवा तुमचा छोटासा परिसर असो, तुमचे काम सर्वत्र बोलू द्या. तुम्ही कोण आहात ते लोकांना सांगा. तुम्ही काय करू शकता आणि त्यांनी तुम्हाला का निवडावे. कारण जेव्हा तुम्ही प्रसिद्ध होता, तेव्हा कोणीही किमतीची पर्वा करत नाही. ते डोळे बंद करून तुम्हाला निवडतात. सूत्र म्हणजे चार पैसे कमवणे. म्हणूनच सर्वप्रथम भीतीला मारून टाका. हा लपलेला शत्रू आहे जो तुमचे प्रत्येक स्वप्न शांतपणे खाऊन टाकतो, जेणेकरून तुम्ही उघडण्याचा प्रयत्नही करू नये. चाणक्य स्पष्टपणे म्हणतात की भीतीने बांधलेला माणूस उंचीवर पोहोचण्यापूर्वीच पडतो. भीती तुम्हाला लहान विचार करण्यास भाग पाडते. भीती तुम्हाला अशा आरामदायी क्षेत्रात बंदिस्त करते जेथे कोणताही धोका नसतो, पण प्रगतीही नसते. आणि सर्वात मोठे सत्य म्हणजे भीती तुम्हाला असे निर्णय घेण्यापासून रोखते जे तुमचे जीवन बदलू शकतात. चाणक्य म्हणतात की जो धोका पत्करत नाही तो नेहमीच दुसऱ्यांची स्वप्ने पूर्ण करण्यात आपला जीव गमावतो. पण लक्षात ठेवा की ही जोखीम म्हणजे मूर्खपणा नसून काळजीपूर्वक विचार करून घेतलेला धाडसी निर्णय. वास्तविक जीवनातील टीप: दर महिन्याला स्वतःला एक नवीन भीतीचा सामना करण्याचं आव्हान द्या. एक नवीन कौशल्य शिका, व्हिडिओ बनवा, लोकांसमोर बोला किंवा छोटासा व्यवसाय सुरू करा. तुम्हाला सर्वात जास्त भीती वाटते ती म्हणजे तुमच्या पुढील स्तरावर जाण्याचे दार. पाचवा फॉर्म्युला: जर प्रत्येकजण हे करत असेल तर ते करू नका. गर्दी हे जगातील सर्वात आरामदायक ठिकाण आहे, परंतु सर्वात धोकादायक देखील आहे. लोक इतर सर्वजण जे करत आहेत तेच करतात, कारण त्यांना सुरक्षित वाटते. पण चाणक्य म्हणतात की जर प्रत्येकजण एका दिशेने जात असेल, तर समजून घ्या की खरा खजिना दुसऱ्या दिशेने लपलेला आहे. गर्दी कधीही इतिहास घडवत नाही. गर्दी फक्त इतिहासाची पुनरावृत्ती करते. यश तेथे मिळते जेथे इतर डोकावण्यासही घाबरतात. जो वेगळा विचार करतो तो वेगळा दिसतो आणि मग तो नेता बनतो. खऱ्या आयुष्यातील टीप: जेव्हा जेव्हा तुम्हाला एखादी नवीन ट्रेंड दिसेल, तेव्हा प्रथम स्वतःला एक प्रश्न विचारा की काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन जोडू शकतो का? त्यात काहीतरी खास? जर उत्तर हो असेल तर उडी घ्या, अन्यथा गर्दीपासून अंतर ठेवा. कारण चाणक्य म्हणतात की खरे नेतृत्व गर्दीपासून वेगळ्या दिशेने जाते. फॉर्म्युला 6. पैसे तिजोरीत भरभराटीला येत नाहीत, तर प्रवाहात भरभराटीला येतात. लोक पैसे वाचवतात, ते तिजोरीत बंद ठेवतात. त्यांना भीती असते की ते संपले. पण चाणक्य म्हणतात की जो पैसा थांबवतो तो त्याच्या समृद्धीच्या नद्या सुकवतो. पैसा हा नदीसारखा असतो. जोपर्यंत तो वाहतो तोपर्यंत तो सर्वत्र हिरवळ आणतो. पण तुम्ही तो थांबवता, ते पाणी कुजायला लागते आणि हळूहळू तुमची स्वप्ने पण. याचा अर्थ असा नाही की तुम्ही वाया घालवाल. याचा अर्थ असा की तुम्ही पैसे त्या ठिकाणी वाहून नेले पाहिजेत जिथून ते लाटेच्या रूपात परत येतील. वास्तविक जीवनातील टीप: पैसे बँकेत झोपू देऊ नका, ते कामावर लावा. कौशल्य शिकण्यात, मार्केटिंग, व्यवसाय वाढवण्यात घालवा. जेव्हा तुम्ही पैसे चालवायला शिकाल, तेव्हाच ते तुमच्या मागे धावेल. सूत्र 7. श्रीमंत होण्यासाठी म्हणून सर्वप्रथम तुमच्या काळाचे राजा बना. प्रत्येक व्यक्तीकडे 24 तास असतात. फरक एवढाच आहे की काही जण त्या 24 तासांचे स्वामी असतात आणि काही त्याचे गुलाम असतात. चाणक्य म्हणतात की वेळ ही सर्वात मोठी संपत्ती आहे. जो ते पाहतो तो कितीही कमवतो तरी तो कधीही खऱ्या संपत्तीला हात लावू शकत नाही. जर तुमचा दिवस गॉसिपिंग आणि टाईमपासमध्ये गेला तर ते जाणून घ्या की पैसा देखील फक्त एक स्वप्नच राहील. कारण जो माणूस आपला वेळ जगायला देतो तो कधीही स्वतःचे साम्राज्य निर्माण करू शकत नाही. वास्तविक जीवनातील टीप: दररोज सकाळी उठून तुमच्या दिवसाचा ब्लूप्रिंट तयार करा. अशी तीन कामे लिहा जी तुम्हाला संपत्तीकडे घेऊन जातील. सर्वप्रथम ते काम करा जे तुमचे आहे आणि ते काम नाही जे दुसऱ्यांच्या इशाऱ्यावर आहे. कारण त्याच्या काळाचा स्वामी बनतो तो भविष्याचा राजा बनतो. सूत्र आठवा. पैसे कमवायचे असतील तर लोकांमध्ये सामील व्हा, त्यांना तोडू नका. या युगात लोक असे मानतात की तुम्ही इतरांना मागे सोडले तरच तुम्ही पुढे जाल. पण चाणक्य म्हणतात की जो माणूस इतरांना कमी लेखून वर येऊ इच्छितो तो कधीच महान होऊ शकत नाही. सत्य आहे की पैसा केवळ उत्पन्नामधूनच नाही तर नातेसंबंधांमधूनही कमवला जातो. तुमची नेट वर्थ तुमची नेट वर्थ बनते. जो लोकांना जोडतो तो स्वतःच असा पूल बनतो ज्यावर यश स्वतःच येते. वास्तविक जीवनातील टीप: तुमच्या क्लायंटशी नाते निर्माण करा. कर्मचाऱ्यांना कुटुंब म्हणून पहा. ग्राहकांना फक्त ग्राहक म्हणून नाही तर विश्वास म्हणून पहा. जो लोकांची मने जिंकतो तो बाजार देखील जिंकतो. सूत्र 9. पैसे कमवण्यासाठी पुन्हा पुन्हा हरायला शिका. आपल्याला पराभवाची भीती वाटते. जर आपण एकदा अपयशी ठरलो तर मन निराश होते. पण चाणक्य म्हणतात की जो पुन्हा पुन्हा पडण्यास घाबरत नाही तो शेवटी सर्वात वर उभा राहतो. जगातील सर्वात श्रीमंत लोक केवळ काहीतरी मोठे केले म्हणून श्रीमंत नाही, तर प्रत्येक पडल्यानंतर उठण्याचे धाडस त्यांच्यात होते म्हणून तो श्रीमंत आहे. प्रत्येक पराभव एक नवीन मार्ग दाखवतो, जर तुम्ही शिकण्यास तयार असाल तर. वास्तविक जीवनातील टीप: जर एखादा विचार अपयशी झाला तर स्वतःला संपलेले समजू नका. समजून घ्या की तो एक अभिप्राय होता. चांगल्या विचारसरणी. पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, कारण एकमेव धोकादायक पराभव तोच आहे जो तुम्हाला थांबवतो. सूत्र 10. जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर प्रथम स्वतःची काळजी घ्या. चाणक्य म्हणतात, ज्या व्यक्तीचे मन अस्थिर आहे, जरी त्याने जगातील सर्व पैसे जिंकले तरी तो शांतपणे जगू शकत नाही. जर तुम्ही आतून कमकुवत असाल आणि शिस्त, लक्ष केंद्रित नसेल तर पैसा तुमच्याकडे नक्कीच येईल, पण राहणार नाही. मोठमोठ्या यशासाठी मोठी मानसिक शक्ती आवश्यक आहे. जर तुमचे स्वतःवर नियंत्रण नसेल तर जगातील कोणतीही व्यवस्था तुम्हाला वाचवू शकत नाही. खऱ्या आयुष्यातील टीप: दररोज किमान 30 मिनिटे स्वतःसोबत घालवा. ध्यान करा, डायरिंग करा, पुस्तके वाचा. तुमच्यातील अशांतता शांत करायला शिका, कारण जो स्वतःला सांभाळू शकतो तो संपूर्ण जग चालवू शकतो. मित्रांनो, खरी लढाई युद्धभूमीवर लढली जाते नाही, ती मनाच्या आत लढली जाते. आणि या लढाईचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे हरण्याची भीती. बरेच लोक आयुष्यात काहीही मोठे करू शकत नाहीत, कारण त्यांच्या मनात एक प्रश्न वारंवार येत राहतो, जर मी हरलो तर सर्व काही हरेल. पण चाणक्य म्हणतात की जो काही गमावण्याचा घाबरत नाही तोच सर्वात स्पष्ट विचार करणारा असतो, सर्वात मोठे निर्णय घेतो आणि सर्वात मोठे विजय मिळवतो. जो निकालाची सतत काळजी करतो, निर्णय घेताना थरथरत कापतो, त्याचे धाडस डळमळीत होते आणि तिथून त्याचा पराभव सुरू होतो. सत्य आहे की जोखीम हा जीवनाचा एक भाग आहे आणि जो तुम्ही पडता, हरता, तुटता हे शक्य आहे. पण ते पडणे तुमची सर्वात मोठी ताकद बनेल, कारण जो पडल्यानंतर उठायला शिकतो तो कधीच मैदानात हरत नाही. पैसा त्याच्याकडे धावतो ज्याच्याकडे धाडस आहे, जो धाडसी आहे, जो स्वतःला सांगतो, मला पराभवाची भीती वाटत नाही. मला माहीत आहे की हरल्यानंतर कसे जिंकायचे. लक्षात ठेवा, भीती कधीही संपत्ती आणत नाही, धैर्य आणते. तर मित्रांनो, हे होते चाणक्याचे 10 उलटे पण श्रीमंत बनवणारे नियम आणि बोनस फॉर्म्युला की जर तुम्ही तुमचा विचार बदललात तर नशीब स्वतः मार्ग दाखवतो. आता निर्णय तुमच्या हातात आहे. तुम्ही गर्दीसोबत चालाल की त्या मार्गावर जाल जिथे विजय एकटे चालणाऱ्याच्या पायांचे चुंबन घेतो. लक्षात ठेवा, श्रीमंत माणूस तो नसतो ज्याच्याकडे बँक बॅलन्स असतो. श्रीमंत माणूस तो असतो ज्याच्याकडे विचारात धाडस असते, ज्याच्याकडे सवयी शिस्तबद्ध असतात आणि ज्याच्या नजरेत स्वतःचे मोठे चित्र असते. जर या सूत्राची तुमच्या आत काहीतरी हलवले असेल, जर कुठलेही त्यांनी तुमच्या हृदयाच्या भीतीला दुखापत केली असेल तर आता थांबू नका, कृती करा. जर आज नाही तर कधी? कोणतेही सूत्र तुम्हाला सर्वात जास्त प्रभावित केले ते कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.